कसं वागलं पाहिजे, सत्य, अहिंसा, समता, विश्वबंधुत्वाची शिकवण भगवंतांनी आपल्या आचरणातून, वर्तनातून, शिकवणीतून दिलेली आहे. महात्म्यांचं बोलणं कसं असावं, चालणं कसं असावं, इतरांना आपल्या चालण्या बोलण्यातल्या वागण्यातून उपद्रव होता कामा नये. तुमचं बोलणं सुद्धा तसंच असलं पाहिजे. स्वामींचा मुक्काम लोणीला आहे, लोणी पारणे नगर जिल्ह्यामध्ये. तर स्वामी एका लिंगाच्या महादेवाच्या देवळात जातात, त्या गावात भिक्षा मिळत नसते, म्हणून स्वामी आचार्यांना म्हणतात, वानर्या राणिया ते राहावा का, हा जो पुजारी आहे ना याला थांबून ठेवा जरा. मग आचार्य त्या राण्याला उद्धटपणे बोलतात, अगा अगा गुरुवा उभा राहे. स्वामी म्हणतात, महात्मा नवसी, अरे हे महात्म्यांचे शब्द आहे का, हे तर शिव्या देण्यासारखंच आहे. महात्म्यांनी प्रिय वक्त्या व्हावे, प्रिय भाषण केलं पाहिजे महात्म्यांनी. स्वामींची ही महात्मा भाषा आहे. चानिया ते गौरवनी आळवीचे, स्वामींनी चोराला सुद्धा महात्मा म्हटलेलं आहे, सशाला सुद्धा महात्मा म्हटलं आहे. म्हणजे जे उच्च वर्णी उच्च भ्रू लोक असतात ते जनसामान्याला आदर देऊन बोलत असतात. एक छोटस उदाहरण देतो. एक आंधळा मनुष्य रस्त्यात बसलेला आहे, समोरून काही सैनिक गेले, ते त्याला म्हणतात, हे आंधळ्या बाजूला हो. तो बाजूला झाला, ते माणसं गेली निघून समोर. नंतर प्रधान आला पाठीमागून, तो म्हणतो, सूरदासजी जरा रस्ता देता, वाट देता? म्हणे हो. मग त्याच्यानंतर पाठीमागून राजा आला. राजा काय म्हणतो, प्रज्ञाचक्षू. जे आंधळे लोक असतात त्यांना काय म्हणतात, प्रज्ञाचक्षू. जे बुद्धीच्या नेत्राने बघत असतात म्हणून त्यांना प्रज्ञाचक्षू असं म्हणतात. प्रज्ञाचक्षू जरा वाट देता का म्हणतो, जा. मग एक व्यक्ती त्याचा जो मित्र होता तो आला, म्हणे रस्त्यानं कोण कोण गेलं तुला माहिती आहे का? म्हणे हो. मग म्हणे काय पहिले कोण गेलं? म्हणे पहिले सैनिक गेले. म्हणे तू कसं काय ओळखलं? म्हणे त्यांच्या बोलण्यावर. जे खालचे लोक असतात त्यांचं बोलणंही तसं शिवराळ असतं, शिव्या देऊन बोलणं, कोणाला उद्धटपणाने बोलणं. आणि मग नंतर कोण बोललं, नंतर कोण गेलं? म्हणे नंतर प्रधान गेला. म्हणजे तुला कसं कळलं? म्हणजे त्याच्या बोलण्यावरून कळलं की त्याने तेवढेच तोला मोलाची भाषा वापरली. म्हणे नंतर त्याच्या पाठीमागून कोण गेला? म्हणजे राजा गेला. म्हणजे तुला कसं कळलं? त्याच्या बोलण्यावरूनच कळणार ना. म्हणे कसं? म्हणजे त्याने मला प्रज्ञाचक्षू म्हटलेलं आहे.
याच्यावरून त्याच्या अंतःकरणाची विशालता लक्षात येते. जे उच्च लोक असतात ते सामान्य लोकांना सुद्धा मान देऊन सोबत घेऊन चालत असतात. तर अशी शिकवण आमच्या सर्वज्ञ श्री चक्रधर महाराजांनी आपल्या तत्वज्ञानातून, आपल्या वागणुकीतून दिलेली आहे. आता पुष्कळशी जर चरित्र सांगायला गेलं वेळ आपल्याला पुरणार नाही, पण वेळेचं भान लक्षात घेता मी आता या ठिकाणी आपल्या विचारांना इथं थांबवणार आहे. तर संयोजकांनी मला या ठिकाणी आमंत्रित केलं आणि अध्यक्षपद माझ्याकडे दिलं, त्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करून माझ्या लांबलेल्या दोन शब्दाला इथेच विराम देतो. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.
खूप खूप धन्यवाद बाबा.